नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे, कारण जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सरकारने जी काही याची माहिती आहे ती महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली आहे, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. इथे पाहू शकता, आदितीताई तटकरे मॅडमनी या ठिकाणी ट्विट करून महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे तो वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया जी आहे ती आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये हा सन्मान निधी वितरित करण्यात म्हणजे जमा होणार आहे. तसेच पोस्टरसुद्धा रिलीज झालेला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी महिला समीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. हा महिलांच्या खात्यामध्ये लवकरच म्हणजेच आजपासून जमा होईल. 2 ते 3 दिवसामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे जे आहे ते वाटप होणार आहे. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व बहिणींना शेअर करा. त्याचप्रमाणे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.